निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या माहूरमधून. रेणुका देवी संस्थान मंदिराची संरक्षण भिंत कोसळली. लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामामुळे खालून पोखरला गेली होती भिंत. 25 मीटरपेक्षा लांब संरक्षण भिंत कोसळली. ऐतिहासिक आणि धार्मिक वस्तूला कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे गेला तडा. 3.5 शक्तिपीठापैकी पूर्ण पीठ असलेल्या माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिराची संरक्षण भिंत पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मंदिराच्या बाजूने लिफ्ट आणि स्काय वॉकचे काम सुरू होते. कामासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निधी मंजूर केला होता. मात्र संबंधित गुत्तेदारांनी या कामासाठी पश्चिम बाजूचा भाग पोखरला होता. पुन्हा तो भाग सुरक्षित न केल्याने आता पावसाळ्यातच मंदिराची सुरक्षा भिंत कोसळली आहे. भिंतीच्या कडेला असलेल्या रूममध्ये पूजा साहित्य व इतर वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. या धक्कादायक प्रकारामुळे मुख्य मंदिराला धोका पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, माहूर, नांदेड.
एवढं हे नाही.